शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
कर्तृत्ववान महिलांच्या मुलाखतीने भारावल्या उत्तर सोलापूर तालुक्याचे किशोरवयीन मुली. मुलींनी स्वतःचे रक्षण स्वतः केल्या पाहिजे, सुरेखाताई लामतुरे यांचे प्रतिपादन. पंचायत समिती उत्तर सोलापूर व यमाईदेवी प्राथमिक आश्रमशाळा यांच्या संयुक्त विद्यमाने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त उत्तर सोलापूर तालुक्यातील मार्डी येथील यमाईदेवी प्राथमिक आश्रमशाळा मार्डी येथे तालुकास्तरीय किशोरवयीन हितगुज मेळावा व बाल आनंद मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. मार्डीचे सरपंच प्रांजली गणेश पवार यांच्या हस्ते मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी सैन्य दलातील कॅप्टन महिमा मल्लीनाथ उटगे, प्राध्यापिका डॉक्टर विजया महाजन, वकील सरोजिनी तमसेट्टी, शिक्षण विस्तार अधिकारी बाबुराव जमादार, यमाई देवी प्राथमिक आश्रमशाळेचे अध्यक्ष सुरेखाताई लामतुरे, संस्थापक अशोक लामतुरे, सचिव मधुकर गवळी, महिला बालविकास प्रकल्प अधिकारी प्रतिभा साखरे, समाजसेविका सुवर्णा झाडे खेलबुडे, फॅमिली प्लॅनिंग असोसिएशनचे डॉक्टर स्वप्नाली काटे, डॉक्टर स्वाती बनसोडे, डॉक्टर सत्यभामा टोणपे, डॉक्टर अंजली पाटील, किशोरी हितगुज मेळावा कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मार्डीचे विद्यार्थिनी कुमारी फातिमा इरफान शेख, यमाईदेवी प्राथमिक आश्रमशाळेची विद्यार्थिनी उपाध्यक्ष कुमारी तनुजा संभाजी थोरात, प्रज्ञा चंदनशिवे, श्रावणी पिटलेवाड आदी उपस्थित होते. प्रथम ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या मेळाव्यात 600 किशोरी उपस्थित होत्या. यावेळी बोलताना सैन्य दलातील कॅप्टन महिमा उटगे म्हणाल्या, आयुष्यात शिस्त व मेहनत महत्त्वाचे असते. प्रत्येकांना जीवनात अनेक संकटांना सामोरे जावे लागते. कष्टाशिवाय फळ नाही. शिस्त व मेहनतीच्या जोरावर नक्कीच यश प्राप्त करता येते, असेही प्रतिपादन केले. यावेळी कर्तृत्ववान महिलांच्या मुलाखतीचा कार्यक्रम पार पडला. सैन्य दलातील कॅप्टन महिमा उटगे यांनी त्यांच्या प्रेरणादायी मुलाखतीतून प्राथमिक शाळेपासून ते कॅप्टन होईपर्यंतचा यशोगाथेचा प्रवास त्या सांगितल्या. याप्रसंगी सर्व किशोरीचे हिमोग्लोबिन रक्त तपासणी शिबिर पार पडले. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम, पोस्टर्स स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या. यशस्वी विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्तर सोलापूर तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी सिद्धेश्वर निंबर्गी, विस्तार अधिकारी बापूराव जमादार, मार्डीचे केंद्रप्रमुख संतोष साळुंके, कुमटे केंद्रप्रमुख सिद्धराम वाघमोडे, डोणगाव केंद्रप्रमुख बाबुराव कोळी, बाळे केंद्रप्रमुख मल्लीनाथ निंबर्गी, शेळगी केंद्रप्रमुख विकास पाटील, देगाव केंद्रप्रमुख नागराज यावगल, नानस केंद्रप्रमुख पीरसाब चौधरी, कळमण केंद्रप्रमुख प्रशांत निचळ तसेच सर्व विषय साधन व्यक्ती, सर्व विषय शिक्षक, ID विभागाचे निलेश शिरवळकर, यमाईदेवी प्राथमिक आश्रमशाळेच्या मुख्याध्यापिका रुक्मिणीताई लामतुरे, सर्व शिक्षक स्टाफ आदीने अथक परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाप्रसंगी उत्तर सोलापूर तालुक्यातील बहुसंख्य किशोरवयीन मुली उपस्थित होत्या.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.